मुसळधार पावसामुळे आता उल्हास नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याचे चित्र समोर येत आहे. उल्हास नदीची धोक्याची पातळीकडे वाटचाल सुरू झाली, त्यामुळे प्रशासनाची चिंता वाढली असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. या उल्हास नदीच्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिलाष डावरे, पाहूयात.
रात्रीपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदी ती आहे धोक्याची पातळी निर्माण झालेली आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, तर पाण्याचा जो जोर आहे तो मोठ्या प्रमाणात प्रवाह वाहताना दिसून येत आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि हा जो माझ्या बाजूला तुम्ही पूल पाहू शकता, हा पुलावर देखील प्रशासनाने बंदी आणलेली आहे. पावसाने जर असाच जोर कायम ठेवलाच तर पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. PV news, Abhilash Daware, Badlapur.